नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पहा, चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती अभ्यासणार आहोत. पहा मित्रांनो, तत्पूर्वी आपली ज्या काही इथून पुढच्या सरळ सेवा एक्झाम असतील, महानगरपालिकेच्या एक्झाम असतील, त्याच्या परिपूर्ण तयारी साठी आपण या बॅचचं आयोजन करणार आहोत. एक वर्ष व्हॅलिडिटी असणारी, <clears throat> ज्यामध्ये पूर्णतः त्या भरती रिलेटेड ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आणि त्याची पूर्णतः तयारी करून घेतली जाईल. संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहे आणि अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. अगदी त्याच्यावरच आधारित आपण टेस्ट सिरीज सुद्धा अत्यंत माफक दरामध्ये आयोजित केलेली आहे, जी सर्वांना परवडण्यासारखी आहे. त्यानंतर इतर काही सरळ सेवेच्या एक्झाम असतील त्याच्याही पदभरती संदर्भात आपण संपूर्ण रिव्हिजन 60 तासाचं त्यावर आधारित बॅच आहे. दिलेला कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर तलाठी भरती असू द्या, इथून पुढे जी सर्वात मोठी भरती प्रक्रिया काही दिवसातच राबवली जाईल, त्याचीही बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यावरती संपूर्ण डिटेल्स दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आणि अगदी त्यालाच अनुसरून आपण टेस्ट सिरीजचं आयोजन केलेलं आहे, जी त्यावर परिपूर्ण तयारी करण्यासाठी नक्कीच विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल. त्यानंतर जे पोलीस भरती करू इच्छितात त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ध्येयवर्दी 2.0 बॅच अत्यंत माफक दरामध्ये फी आहे, ती सुद्धा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना परवडण्यासारखी. वनरक्षक करत असाल तर त्याची सुद्धा बॅचेस असेल, टेस्ट सिरीज असेल, आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. पहा, बातमी जाणून घेऊयात अगोदर काय आहे ती. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि अत्यंत जी 12वी पास विद्यार्थी आहेत, 12वी पास विद्यार्थ्यांसाठी खूप एक सुवर्ण संधी आहे आणि अगदी त्याची ऑनलाईन पद्धतीने त्याची भरती प्रक्रिया सुद्धा राबवली जाणार आहे. उपविभागीय अधिकारी कर्जत भाग कर्जत यांचे कार्यालय, जिल्हा अहमदनगर, महसूल सेवक म्हणजेच कोतवाल पद संवर्गातील पदभरती 2025 जाहिरात क्रमांक दिलेला आहे. आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत विभागीय जामखेड तालुक्यातील सध्यातील महसूल सेवक म्हणजेच कोतवाल या रिक्त पदांची अर्हता धारण उमेदवारांकडून, अर्हता काय असेल मी सांगितलेलंच आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी हा संकेतस्थळ सुद्धा आहे, त्यावरती जाऊन तुम्ही संपूर्ण डिटेल जाणून घेऊ शकता. त्यानंतर जे परिपत्रक दिलेलं आहे शासनाचं, त्या अंतर्गत दिलेलं आहे 80% मर्यादित पदे भरण्यास परवानगी दिली गेलेली आहे, ज्यामध्ये जामखेड तालुक्यातील महसूल सेवक कोतवाल रिक्त पदे साधारणतः 7, 80% प्रमाण भरण्याची पदे, त्यानंतर 6 सदर पदे अनुक्रमे कुसडगाव विमुक्त जाती अ महिला, खांडवी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, जामखेड इतर मागासवर्ग महिला, जातेगाव खुला प्रवर्ग, नान्नज विशेष मागास प्रवर्ग आणि फकराबाद सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग या अंतर्गत त्या आरक्षण निहाय पद तिथं या कोतवाल पदभरती केली जाणार आहे. साधारणतः ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात होईल 8/7/2025 पासून. साधारणतः येत्या 1 ते 2 दिवसात या अर्ज प्रक्रिया सुरू होईल आणि अंतिम मुदत असेल 18/7/2025 पर्यंत, बरोबर. आता यामध्ये ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जमा करण्याची अंतिम तारीख आहे 18/7/2025. तुम्ही ज्यावेळेस जाहिरात पूर्णतः ओपन केली जाईल त्या वेबसाईटवरून सर्व डिटेल, त्यासाठी त्यांनी वेबसाईट दिलेली आहे. महसूल सेवक भरती प्रक्रिया संदर्भात सविस्तर जाहिरात दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्या संपूर्ण डिटेल जाणून घेऊ शकता आणि त्या संकेतस्थळावरती जाऊन पूर्ण माहिती घेतल्यानंतर प्रवेश त्या शुल्क असेल किंवा त्या संदर्भात कोणता घटक अभ्यासासंदर्भामध्ये असतील त्या संपूर्ण डिटेल त्यामध्ये तुम्हाला नमूद केलेलं असेल. संकेतस्थळावर उपलब्ध असून उमेदवारांनी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक समजून घेऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. प्रस्तुत पदा करता केवळ उक्त संकेतस्थळावरून विहित ऑनलाईन पद्धतीने भरलेला अर्ज या विहित चलनाद्वारे भरलेली परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे त्यावरती असणारं परीक्षा शुल्क तेच ग्राह्य धरण्यात येईल, बरोबर. त्यानंतर जी भरती प्रक्रिया राबवण्यात येईल, उमेदवारांची राहील भरती प्रक्रिया परीक्षा स्थगित करणे किंवा रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण संवर्गनिहाय संख्येत वाढ किंवा घट करणं हा संपूर्ण अधिकार भरती प्रक्रियेच्या संदर्भात वाद, तक्रार या संदर्भामध्ये जो आहे तो अधिकार अध्यक्ष निवड समिती तथा उपविभागीय अधिकारी कर्जत भाग कर्जत यांना राहील. साधारणतः तुम्हाला जाहिरात लक्षात आली असेल कशा संदर्भात आहे संपूर्ण डिटेल. साधारणतः 7/7/2025 ची ही जाहिरात आहे. बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे 12वी पासआउट विद्यार्थ्यांसाठी, पोलीस भरतीची तयारी करणारे असतील किंवा इतर सरळ सेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच तिथं असणाऱ्या या जागेसंदर्भात तुम्ही अर्ज करू शकता आणि जागाही साधारणतः भरपूर आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना या पद्धतीने तुम्ही परीक्षा देऊ शकता. नक्कीच एक विद्यार्थ्यांना ज्या ही अर्हता धारण केलेल्या विद्यार्थ्यांना एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुन्हा भेटूयात. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितला त्याबद्दल आभार. चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला स्पर्धा परीक्षा असेल, इतर सरळ सेवा एक्झाम असतील, पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, याच्या संपूर्ण अपडेट तुम्हाला मिळतील. त्यामुळे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.